आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राजकोट किल्ल्यावरील दुर्घटनेचा निषेध, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं मूक आंदोलन. कल्याण सिंधुदुर्ग येथील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेनंतर आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मूक आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी सुभाष गायकवाड, मनोज नायर, माया कटारिया, ब्रह्मा माळी, जे.सी. कटारिया, शरद गवळी, अर्जुन नायर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर असणारा तो एक दुर्घटनाग्रस्त झाला. तर या घटनेचा कुठेतरी निषेध करावा म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस.